आदरणीय परमस्नेही संकेत दादा बाबाजी खेडकर, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव, बाबांना विनंती करेल की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
चैतन्यमूर्तिं परां कैवल्याध्वनिनागदेव प्रवर पांथोत्कृतोये मनस देवश्चक्रधर शरण्य शरणं नान्त्वं निशं पातु मां. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज या ठिकाणी आपण सर्व भगवान श्री चक्रधर स्वामी तथा भगवान श्री गोविंदप्रभू महाराजांच्या अवतार दिनाच्या निमित्ताने एकत्रित झालेले आहात. अत्यंत सुंदर असा प्रसंग आणि समारोपीय सत्र, या सत्रासाठी ज्यांची सभाध्यक्ष म्हणून निवड झाली असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर, आमच्या जळगाव जिल्ह्याचं भूषण असलेले आणि आमच्यासारख्या अनेक युवा तरुण पिढीचं मार्गदर्शन आणि प्रेरणास्थान असणारे आचार्य प्रवर पारिमांडल्याचार्य महंत श्री माणेकर बाबाजी प्रमाणे ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध असे आमचे मार्गदर्शक, आमच्या जळगाव जिल्ह्याचे भूषण आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर उपाध्य कुलभूषण महंत श्री जावळे बाबाजी शास्त्री बाबाई या ठिकाणी आहेत. वास्तविक पाहायला गेलं तर मी या ठिकाणी आता म्हणजे बोलण्याच्या कामाचं बी राहिलं नाही, आवाज खराब झाला आहे. तर असो बाबा म्हटले काहीतरी बोला, तर या ठिकाणी दोघंही आचार्य आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील सर्वच संत महंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यात आदरणीय श्रद्धेय आमचे नांदेडकर बाबा, बिलाडीचे बाबा, असे सर्वच संत महंत आहेत, ग्रामस्थ मंडळी, माता भगिनी आहेत. आणि हा संपूर्ण सोहळा ज्यांच्या उत्तम अशा मार्गदर्शनातून संपन्न होतोय असे उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर श्री दत्त मंदिर संस्थान कांबळज या मंदिराचे मठाधिपती, संस्था संचालक व्यवस्थापक आचार्य प्रवर श्री अनंतव्यास बाबाजी जावळे आणि समस्त ग्रामस्थ मंडळी. बंधूनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार या भारतभूमीवर झाला. तुम्हाला सर्वांना माहिती, मी तुम्हाला काही नवीन सांगायची गरज नाही. कशासाठी झाला, काय झाला, थोडक्यात सांगून एक शुभेच्छा विचारांना मी या ठिकाणी विराम देणार आहे, कारण या ठिकाणी अनेक आचार्य उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचेही विचार आपल्याला ऐकायचे. गेल्या 7 दिवसांपासून तुम्ही मला ऐकत आहात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचं वास्तव्य श्री क्षेत्र डोमेग्रामला आहे. आसन चिन्हस्थळीवर सर्वज्ञ बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी स्वामी बसलेले असताना माता माऊल्या आजूबाजूला स्वामींच्या बसलेल्या आहेत आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्यांना निरूपण करत आहेत. निरूपण चालू आहे. सर्वज्ञ श्री चक्रप्रभू अत्यंत सुंदर पद्धतीने जीवाला या प्रपंचातनं मुक्त कसं व्हायचं याचं तत्वज्ञान सांगतायत. आणि त्या ठिकाणी सारंग पंडित नावाचे ब्राह्मण पैठणचे ते येतात, स्वामींकडे बघतात, त्या महिलांकडे बघतात आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक भाव निर्माण होतो. कैसी या गुलगुलिया गोसावी अनपासी बैसलिया असती. कशा गुलगुल्या बसल्या म्हणे देवाजवळ, यांना पाठवा म्हणे तिकडे तेलंगणामध्ये, यांना काम लावायला पाहिजे आणि आपण अशी जाऊ का गोसेव्यांपाशी आणि आपण स्वामींजवळ राहायला पाहिजे. स्वामींनी त्यांच्या मनातला भाव ओळखून घेतला, कारण सर्वज्ञ आहेत ते. सर्वज्ञ म्हणजे सर्व काही जाणणारा परमेश्वर. आणि जवळ आलेल्या सारंग पंडिताला स्वामी म्हणतात, भट्टो, तुमचा काही जीव आणि यांच्या काही जीवलिया, तुमते उद्धरिता काही अनेक देव आणि याते उद्धरिता काही अनेक देव. तुम्ही जो मनामध्ये जो विचार करताय ना, हा विचार सोडून द्या. जेवढा तुम्हाला तत्वज्ञान श्रवण करण्याचा, शास्त्र श्रवण करण्याचा अधिकार आहे ना, तेवढाच अधिकार या माता माऊल्यांना सुद्धा आहे. आणि म्हणून स्त्री पुरुष समानतेची शिकवण खऱ्या अर्थाने जर कोणी घालून जर दिली असेल तर 850 वर्षापूर्वी आमच्या स्वामींनी ती घालून दिलेली आहे. 850 वर्षापूर्वी. हे कार्य करणं एवढं सोपं नाही. आमच्या बाबांनी एवढं सर्व कार्य तुमच्या सगळे ग्रामस्थ मंडळी, एकल्याचा नवई खेळ म्हणून अवघ्याचा केला मेळ, सर्वांनी हा खेळ केलेला आहे आणि तो उत्तमातल्या उत्तम पद्धतीने तो सजलेला आहे. हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाही तर भजन होतं पण ते बिघडूनही जातं. कौन कहता है कि नेचर और सिग्नेचर नहीं बदलते? कौन कहता है कि नेचर और सिग्नेचर नहीं बदलते? उंगली पर अगर घाव लगे तो सिग्नेचर बदलते हैं और दिल पर अगर घाव लगे तो नेचर बदलते हैं. तुलसीदास विषयों में फंसे थे, सर्प पकड़कर महल चढ़े, स्त्री के वचन हृदय में बसे तो तुलसी तुलसीदास बने. कुठलंही कार्य सहजरित्या होत नाही, त्याच्यासाठी खूप मोठी पराकाष्ठा करावी लागते. बाबांनी आपल्याला आताच सांगितलं की खूप मोठे खूप कष्ट आहेत या कार्याच्या मागे. आम्हाला इथे येऊन बोलून जायला काहीच लागत नाही. हा समाज जो आहे हा सगळा या समस्त ग्रामस्थ मंडळीच्या प्रेमाखातर जमा झालेला. मी बघतोय, गेल्या 8 दिवसांपासून बघतोय, एक एक माणूस जपलेला आहे बाबांनी, एक एक माणूस. आणि हे सगळी माणसं स्पष्ट वक्ते आहेत, बोलण्यात करारीपणा आहे, सगळं काही आहे, निर्भीड आहे, परंतु तितकाच प्रेमळ स्वभाव आहे बाबांचा. आणि असे बाबा तितकेच भाविक मंडळी, सद्भक्त मंडळी यांनी गेल्या 12 वर्षांपासून हा कार्यक्रम या ठिकाणी उभा केला. सर्व ग्रामस्थ मंडळीला मी शुभेच्छा देतो. असंच कार्य आपल्याकडून उत्तरोत्तर घडत राहो आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांची तथा भगवान श्री गोविंद प्रभू महाराजांची कृपा आपल्यावर सतत राहो, एवढेच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
प्रबोधन करत करत आस्था गाय त्यांची वाटचाल चालू झालेली आहे. आणि मग बाबांना विनंती करीत आहे मी का आपण फक्त माझ्याकडं पाहावं, मी सूचना काही देणार नाही, समाधानकारक बोला छानपैकी, आपण प्रमुख वक्ते आहात. पण जेव्हा मी तुम्हाला संकेत करेल, कारण ही संकेत गीता आहे, संकेत बाबाची ते भागवत कथा झालेली आहे, म्हणून हा जे कार्यक्रम आहे तर संकेताचा आहे, खुणवा खुणवीचा आहे, खुणवलं की कळावं. आणि म्हणून बाबांना विनंती करेल की आपण आपल्या मनोगतासाठी या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आणि माननीय लोकप्रिय नेते, आपल्या नांदेड जिल्ह्याचे लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, त्यांच्या समवेत राजकीय वर्तुळातील मान्यवर मंडळी, त्यांनी आता मी फोन नुकताच केला, त्यांनी वाजेगाव पास केलेला आहे, ते 20 मिनिटामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतील.